केंद्रीय संचार ब्युरो जळगाव अंतर्गत आरोग्य व पोषण आहार मल्टीमीडिया चित्र प्रदर्शनीचे उद्घाटन जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या हस्ते संपन्न. भारत सरकारच्या माहिती आणि प्रसारण मंत्रालयाअंतर्गत येणाऱ्या केंद्रीय संचार ब्युरो यांच्याद्वारा जिल्हा प्रशासन आणि विविध विभागाच्या सहयोगाने नंदुरबार येथील छत्रपती शिवाजी नाट्यमंदिर येथे आरोग्य आणि पोषण या विषयावर तीन दिवसीय चित्रप्रदर्शनीचे आयोजन करण्यात आलं आहे. या चित्रप्रदर्शनीचे उद्घाटन जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी केले. यावेळी आरोग्य विभाग, पोस्ट विभाग, महिला आणि बालविकास विभाग, एकात्मिक बालविकास प्रकल्प आदी विभागाच्या माध्यमाने आरोग्य आणि पोषणासंबंधी माहिती लोकांना व्हावी या उद्देशाने प्रदर्शनीत माहितीपर चित्रे मांडण्यात आले. सोबत पोषण आहाराचे स्टॉल लावून पोषण आहाराची माहिती देण्यात आली. यावेळी प्रश्नमंजुषा स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यामध्ये विजेत्यांना पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रम पोषणाची शपथ घेण्यात आली. ही चित्र प्रदर्शनी आजपासून ते सव्वीस जुलै या कालावधीत सकाळी नऊ ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत सर्व नागरिकांसाठी खुली राहणार आहे. यावेळी चित्रप्रदर्शनीच्या बरोबरच या ठिकाणी विविध स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत आहे.
नंदुरबार जिल्ह्यामध्ये अ, शिवाजी नाट्य मंदिरच्या डोम एरियामध्ये आज आम्ही एक चित्र प्रदर्शन भरवलंय. हे चित्र प्रदर्शनाचा मुख्य उद्देश आहे जनसामान्यपर्यंत जनजागृती व्हावी. या चित्र प्रदर्शनाच्या माध्यमातून आज आम्ही दोन विषय इथे हाताळलेले आहेत. हे आहेत आरोग्य आणि आ- पोषण आहार. आपल्याला कल्पना असेल, जनजीवन जनजीवनामध्ये हे फार महत्त्वाचे विषय आहेत. नंदुरबार जिल्ह्यामध्ये हा एक ट्रायबल बेल्ट असल्यामुळे आम्ही इथे आरोग्य विषय देखील घेतलेला आहे. सिकल सेल असो, मातृत्व वंदना योजना असो, आयुष्यमान भारतचं कार्ड असेल, पोस्टचे काही विभाग आहे, I C D एसचे सहकार्य आहे. या सर्वांच्या माध्यमातून जनसामान्यपर्यंत आमचा हा विषय आरोग्याचा पोचला पाहिजे, हा आमचा इथे उद्देश आहे. ही का हे चित्र प्रदर्शन इथे तीन दिवस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत इथे अवेलेबल असणार आहे. जनसामान्य करता त्यांनी जरूर इथे यावं, भेट द्यावी. यासोबत आपल्या जीवनात आवश्यक असणारा पोषण आहार, जर आपण उत्तम पोषण घेतलं तर आपलं उत्तम जीवन राहील. जसा एक म्हण आहे, सही पोषण देश रोशन. भरड धान्य हे अतिशय महत्त्वाचे आहेत. तर त्याच्यामध्ये फॉक्सटेल मिलेट असेल, अ, बाजरी असेल, असे विविध भरड धान्य आहे ज्याचा आपण उपयोग केला पाहिजे. त्याची पूर्ण माहिती ह्या चित्र प्रदर्शनाच्या माध्यमातून आज इथे अवेलेबल आहे. तर मी विनंती करेन सर्व अ, नंदुरबार वासियांना की आपण इथे यावं आणि ह्या चित्र प्रदर्शनाचा लाभ घ्यावा.
I N D T V न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा स्पेशल रिपोर्ट.